घराची साफसफाई करण्याचं काम तुम्ही कमीत कमी वेळात करू शकता. घर कितीही स्वच्छ केलं तरी अस्वच्छ दिसते अशी अनेकांची तक्रार असते. महिन्यातून 2 वेळा तुम्ही घराची व्यवस्थित साफसफाई करून तुम्ही घराला मेंटेन ठेवू शकता. घर मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला फक्त थोडा मिनिटांचा वेळ लागेल, ज्यामुळे घर चमकदार आणि स्वच्छ निघेल आणि दिसेल. वापरात नसलेले पिलो कव्हरनं फॅन स्वच्छ करा. तसेच वापरात नसलेले सॉकच्या मदतीनं फॅनचे ब्लेड स्वच्छ करणं सहज स्वच्छ होईल. अंथरूण नेहमीच स्वच्छ ठेवा. लेमन ऑइल आणि व्हिनेगरच्या मदतीने फर्निचर साफ करणं सोपं होईल. कार्पेट्स धुवून त्यावरचे डाग काढून घ्या. मायक्रोफायबर कापडानं हे डाग काढून टाका. घराची साफसफाई कमीत कमी वेळेत करायची असेल तर सामान एका ठिकाणी बांधायला सुरुवात करायला हवी. सर्व जुने वापरात नसलेले कपडे एका लॉन्ड्री बॅगमध्ये ठेवा. त्यानंतर सर्व चांगले कपडे एका कपाटात ठेवा. या व्यतिरिक्त सर्व वस्तू ज्या त्या जागेवर पटापट परत ठेवून द्या, कारण हे करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. व्हॅक्यूमनं तुम्ही एकत्र अनेक वस्तूंवरची धूळ काढून टाकू शकता. अशा स्थितीत व्हॅक्यूमनं सगळ्यात आधी पडदे, चटई आणि सोफा साफ करून घ्या. याची साफसफाई सिस्टमॅटिक आणि व्यवस्थित करायला हवी. यात वेळही कमी लागतो. रोजच्या कामाच्या गडबडीत फरशी साफ करताना फरशीवर वेगवेगळे डाग लागतात. अशा स्थितीत डागांपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही तासनतास घासत असाल तर त्याला खूप वेळ लागू शकतो. लादी पुसण्यासाठी पाण्यात व्हिनेगर आणि डिटर्जंटची पावडर घालून फरशी स्वच्छ करा. या उपायांनी डाग सहज निघून जाईल. डाग निघून गेल्यानंतर फरशी नव्यासारखी दिसेल. भांडी एक एक करून धुवायला खूपच वेळ लागतो. सिंकमध्ये होणारं ड्रेन होल ब्लॉक करून त्यात गरम पाण्याबरोबर बेकिंग सोडा आणि हलकी डिश लिक्विड घाला. ही सर्व थोडा 10 मिनिटांसाठी भिजवण्यासाठी ठेवा. त्यानंतर भांडी न घासता स्वच्छ होईल. किचन साफ करताना स्लॅब आणि सिंक यामध्ये घाण जमा झाली असेल तर ती स्वच्छ करण्यासाठी तुम्ही बेकिंग सोडा किंवा व्हाईट व्हिनेगरचा वापर करू शकता. यामुळे किचनमधील बॅक्टेरिया पूर्णपणे निघून जातील आणि किचन स्मेल फ्री होण्यासोबतच चमकदार दिसेल. बाथरूममधील टॉयलेट, आरसा आणि वॉश बेसिन चमकवण्यासाठी तुम्ही बेकिंग सोडा आणि व्हिनेगरचा वापर करू शकता. बाथरूमच्या आरशावर बेकिंग सोडा आणि व्हिनेगर लावून नंतर पेपरनं रगडून स्वच्छ करा. या व्यतिरिक्त बाथरूमच्या टाईल्स चमकवण्यासाठी सुद्धा हा चांगला उपाय आहे.